जागतिक हात धुवा दिवसानिमित्त जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव येथे एका आगळ्या वेगळ्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा स्वच्छता व पाणी पुरवठा विभाग व मुख्याध्यापिका अरुणा देशमुख यांच्या मार्गदर्शनात जागतिक हात धुवा दिनानिमित्त पाच व सातव्या इयत्तांसाठी हात रंगवा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर आयोजन शिक्षक गोपाल खाडे व नीता तोडकर यांनी केले. मानवी शरीरात हात या अवयवाचे अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे, परंतु बरेच आजार हे अस्वच्छ हातामुळेच पसरतात हे विसरून चालणार नाही. म्हणून हातांची स्वच्छता किती महत्त्वाची आहे हे सांगण्याकरिता या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी भरभरून भाग घेतला व आपल्या कल्पना हाताच्याच माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला. हातांवर चित्र आणि घोषवाक्य लिहून हाताची स्वच्छता राखण्याचा संदेश विद्यार्थ्यांनी नागरिकांना दिला. या स्पर्धेचे परीक्षण दीपाली खोडके यांनी केले. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांना पुस्तके भेट मिळणार आहेत. प्रथम बक्षीस रितेश हळदे, द्वितीय बक्षीस भाग्यश्री कावरे, तृतीय क्रमांक विभागून यश प्रकाश बोनते, प्राची श्रीधर अंभोरे, चतुर्थ मंथन प्रदीप मेहरे, भूषण अंभोरे, तसेच भावना लोमटे, तनुजा वरणकार, कोमल लोमटे, तनुश्री बावणे, तन्मय लोमटे, रोशन वरणकार या विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांसह कामरगावमध्ये हात धुण्याचे प्रात्यक्षिक करून दाखविले. यावेळी हात धुण्याचे महत्त्व नागरिकांना विशद करण्यात आले. शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या या अभिनव कल्पनेमुळे एक चांगला सामाजिक संदेश समाजाला दिला गेला.
जागतिक हात धुवा दिवस जागतिक स्तरावर हा दिवस साजरा होतच आहे. सोबतच जिल्हा परिषद वाशिम स्वच्छता व पाणी पुरवठा विभाग व जिल्हा परिषद विद्यालय कामरगाव यांच्या वतीनं सुद्धा जिल्हाभर हा दिवस साजरा करण्यात येत आहे. विद्यार्थ्यांमध्ये, नागरिकांमध्ये हात धुण्याचे महत्त्व समजावे आणि त्यांनी हात वारंवार धुवावे यासाठी जनजागृती करण्यात येत आहे. तसं पाहिलं तर विविध प्रकारची कामे आपण हाताने करत असतोच, परंतु तसं पाहिलं तर हातावर वेगवेगळ्या प्रकारचे जंतू असतात आणि ते वेगवेगळ्या आजारासाठी कारणीभूत ठरतात आणि म्हणून हे हातावरचे जंतू नष्ट करावे त्यासाठी विशिष्ट पद्धतीने हात कसे धुवायचे याचे प्रात्यक्षिक सुद्धा विद्यार्थ्यांनी गावात करून दाखवले. आणि हात रंगवा स्पर्धे यामध्ये विद्यार्थ्यांनी घोषवाक्य आणि चित्राच्या माध्यमातून आपली कला सादर केली.
KARANJA LAD येथून विदर्भ न्यूजकरिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.